आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आपल्याला साक भेटली होती, पहिलाच आंबा आपण खाल्लेला आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण आंब्याचा, हे पहिल्या वाराचे आंबे आहेत, काही आंबे अजून बाकी आहेत, छोटे छोटे आहेत. त्यांचा आपल्याला कुरकुरे बनवायचं आंब्यांचे, म्हणजे वाळून आपण ठेवू शकतो आंबे आणि नंतर कधी पण खाऊ शकतो, असे आंबे बनवायचे आहेत आपल्याला. तर नक्कीच आपण कसे हे आंबे कशा पद्धतीने बनवणार आहे, कशा पद्धतीने त्याला मसाले लावणार आहे, एकदम उन्हामध्ये वाळत घालावे लागतील ते, एकदम मस्तपैकी जुनी माणसं असं बनवून ठेवायचे मित्रांनो आणि बरणी ठेवून नंतर खायचे. चला, तेच आपण आज पण ट्राय करणार होतो, बनवणार. नक्की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, आपण पहिल्यांदा आंबा खाऊन घेऊ, मग नंतर जाऊ आपले आंबे तोडायला. इकडे शेळी चरायला सोडली. इथं मग आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याची आपल्याला ही साक भेटवली आणि अशी साक खायची मजा ना मित्रांनो, ती गावाकडे असते. पहिली साक आहे, त्याच्यामुळं कोय बी एकदम सोडायची नाही, सगळी चाटून पुसून खायची. हा, आंबा आपला खाऊन झालाय. त्याला पहिलाच आंबा होता आणि गोड पण इतका होता मित्रांनो ना, लय भारी. तर आपल्या शेळ्या थोड्या चारू आपण शेताकडे बांधून, नंतर आंबे घेऊन आपण घरी जाऊ. हे बघा, हात पुसायला अशी झाडाची पानं वापरतो आपण. तर चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला, मस्तपैकी शेळ्या बांधल्यात आपण, शेळ्यांना पाणी घातलंय आणि हे बघा, चारा टाकलाय, पाला टाकलाय. या कुसरीचा पाला आहे, आवडीने खातात शेळ्या. तर आता जाऊ आपण आंबे तोडायला. आंबे तोडून मस्तपैकी त्यांचं वाळून आंबे कसे ठेवायचे ते तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. चॅनलवर पुन्हा एकदा नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. चला, भेटूया आंब्याच्या झाडाच्या कैऱ्या तोडायला जाऊ आता. तर इकडे समोर हा डोंगर आहे पेंडशीचा मित्रांनो. आणि इकडं एक आंब्याचं झाड आहे, इथं भरपूर सारे आंबे आलेत, लवकरच आंबे आलेत, मोठमोठाले आंबे झालेत मित्रांनो. तर त्या कच्चे आंबे आपण तोडून घेणार आहेत, मग ते घरी घेऊन जाणार आहे. बघा, मस्तपैकी तोरणं बिरणं संपलेत. आता करवंदांचा सीझन आला आहे. बघा, झाडांनी मस्तपैकी पावली फुटलेली आहे, पालवी. आवळाचं झाड होतं ते मित्रांनो. रानमेवा आवीळ आळीव हा पण तुम्हाला दाखवला जाईल मित्रांनो.
हे करवंदात पिकायला सुरुवात झाली रानमेवा करवंद मित्रांनो. नक्की सह्याद्रीमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला मस्तपैकी करवंद खायला भेटले. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे. या झाडाला भरपूर सारे कैऱ्या आलेल्या आहेत. त्याच कच्च्या कैऱ्या तोडून आपण घरी घेऊन जाणार आहे. बघा, इथं रानमेवा करवंद पण भरपूर पिकलेले आहेत मित्रांनो, काही कच्चे आहेत. आता म्हणजे मोसम आला आहे पिकायचा मित्रांनो, भरपूर करवंद लागले आहेत. बघा, मोठमोठे झाले आहेत आणि थोडं पाड्या पण लागलेत पिकायला. बघा, इथं वरती तुम्हाला आंबे पण दिसत असेल आणि इकडे बाजूला करवंद पिकले आहेत बघा. तर चला आपण या आंब्याचे मित्रांनो आंबे पाडून घेऊ. कॅमेरा सेट केला आणि मग दगड मारून आंबे पाडण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, कारण खालीच ते जरा, त्याच्यामुळं आला दगड मारून आला तर आंबे कसे पडतील याचा प्रयत्न केला आपण. तर चला आपण आंबे तोडून घेणार आहेत. बऱ्यापैकी आंबे पाडून हे बघा, दगड मारल्यानंतर आंबे पडतात. आणि मग काही आपण आंबा अगोदर बघून घेणार आहे किती मोठा झाला आहे. मग त्यानंतर आपण वरती जाऊनच तोडणार आहे मित्रांनो आंबे, कारण आपण दगडाने एवढे पाडून शक्य नाही, कारण ते आत खाली फुटल्यानंतर आपलं जे आपल्याला बनवायचं आहे आंब्याचं वाळवून ते व्यवस्थित होणार नाही. चला वरतून आपण भरपूर सारे आंबे तोडले. ते बघा, वरती गेलो होतो आपण. कॅमेराला आपलं स्टँड नसल्यामुळं आपल्याला कॅमेरा काही लावता आला नव्हता. बघा, भरपूर मोठमोठे आंबे ते आणि चांगले आंबे तोडलेत. तर चला हे आंब्याला आता आपल्याला घरी नेऊन धुवून घेऊ आपण.
मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्याला आंबे सापडलेत. पिशवीत घेतलेत आपण, थोडेफारच घेतले, जास्त काही तोडले नाही. त्याचं आपण काहींचं लोणचं बनवूयात आणि काही मस्तपैकी वाळवण करून ठेवूया आंब्याचं. वाळलेले आंबे कोणी कोणी खाल्लेत नक्कीच कॉमेंट करून सांगा. आपण पहिल्यांदाच बनवतोय. तर चला कशा पद्धतीने बनवतोय, काय काय वापरतोय, टाकतो आणि कसे वाळवतो, साठवून कसे ठेवतो, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, जाऊया डायरेक्ट घरी.
तर पहिल्यांदाच आपण हे करू राहिलो मित्रांनो. गेल्या वर्षी थोडं बनवण्याचा प्रयत्न केला होता आपण, पण एक व्हिडिओ बघितला यूट्यूबला आणि त्याचं बघून म्हटलं आपण पण वाळवण तयार करू आणि आपल्या मित्रांना पण व्हिडिओ बनवू. हे बघा, मोठमोठे आंबे आणलेत आपण, एवढे 10-12 आंबे तोडलेले आहेत. त्या आंब्यांचं आपल्याला मस्त वाळवण तयार करायचं, म्हणजे जे आपण वाळवण पावसाळ्यात खाऊ शकतो. पावसाळ्यात काही आपल्याकडे आंबे नसतात मित्रांनो. आपण जसं लोणचं तयार करून ठेवतो तसंही वाळलेलं लोणचं म्हणू शकतो आपण, ते आपल्याला तयार करायचं आहे. बघा, मस्तपैकी जे धुतलेत आंबे ते एकदम कोरडे करून घ्यायचे जेणेकरून त्याला वल्लसरपणा राहणार नाही. आणि मस्त कोरडे झाल्यानंतर आपल्याला ते वरची त्याची साल काढून घ्यायची, म्हणजे कातडं काढायचं वरचं. तर त्याला मस्तपैकी आंबा आपण बाकीचे ठेवून देऊ आणि हे एवढे आहे त्यांचं आपण वाळवण तयार करू मित्रांनो. हे वाळवण खायला खूप छान असतं मित्रांनो. गेल्या वर्षी आपण एकदा ट्राय केलं होतं, तर यंदा आपण पुन्हा एकदा ट्राय करून फायनली आपण बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. लोणचं पण आपण तर दरवर्षी करतोच, पण आता आपण ह्या आंब्यांचं यावर्षी वाळवण तयार करणार आहे मित्रांनो. तर मस्तपैकी आपले आंबे पुसून झालेले आहेत, तर त्यांचं असं मस्तपैकी आपल्याला काप घ्यायचं आहे. काकडी सोलायचं जे आपल्याकडे होतं त्याने आपल्याला काही जमत नव्हतं, मग आपण सुरीनेच कापणार होतो मित्रांनो. बघा मस्तपैकी आंबे मोठ्या साईजचे भेटले होते आपल्याला आणि त्याच्यावरती आता आपल्याला सोलून घ्यायचे होते मित्रांनो. तर सोलताना पण खूप सांभाळून सोलावं लागतं मित्रांनो, कारण सुरीला खूप धार आहे आणि ते हातावर यायची भीती असते मित्रांनो. तर असे मस्तपैकी आपण मँगोचं चिप्स बनवू शकतो मित्रांनो वाळवून. तर हेच बनवायला घेतलेले आपण. या बघा, त्याची साल काढायची काम झाले आणि पटपट पटपट असं आपण काढून घेणार आहे मित्रांनो. तर तुम्ही कधी असं एखाद्या आंब्याची डिश ट्राय केली आहे का, बनवली का, नक्की कॉमेंट करून सांगा. नसेल बनवली तर मित्रांनो आपण जे ट्राय करतो आहे आज आंब्याचं मुरमुरे कुरकुरे, तर नक्की तुम्ही पण ट्राय करा मित्रांनो. बघा असे आंबे सोलून घेणार आहोत आपण. एकदम काही असं अवघड नाही, सोपीच आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून आपल्या डोक्यात होतं आपल्या मित्रांसाठी आपण व्हिडिओ बनवू, तर आज फायनली आपण आंबे तोडले होते. तर म्हटलं चला या आंब्यांचा आपण मस्तपैकी आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ बनवू मित्रांनो. तर चला आपण वाळून ठेवणार आहे आणि ते बरणीमध्ये पण भर ठेवणार आहे. तिथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा. असं सोलायचं. पूर्वीचे लोक मित्रांनो आंब्यांचं लोणचं जे आहे ते वाळवून पण ठेवायचे, म्हणजे आपल्या कैऱ्या असतात कच्च्या, ते वाळून मग आपल्या पावसाळ्यात त्याच्यामध्ये मसाले टाकून ते तयार करायचे मित्रांनो. म्हणजे आपली पूर्वीची लोकं पण खूप धोरणी होती, म्हणजे पुढच्या विचाराची होते. मस्तपैकी साठवण करून त्याचे वाळलेल्या भाज्या असतील, रानभाज्या असतील, आंबे असतील, कैऱ्या असतील. तर मित्रांनो आपण अख्खा आंबाचा आंबा पण ठेवू शकतो मित्रांनो. मुरणं म्हणतात त्याला, आंब्याची मुरणी, तर ते तयार करू शकतो मित्रांनो आपण. भरपूर सारे आंब्याचे आता पावडर असेल, वेगवेगळ्या प्रकारचे तयारी केली जाते मित्रांनो. ज्यूस ते तर आपण बघितलंच आहे. बघा बऱ्यापैकी आपले आंबे सोलून झालेत मित्रांनो, एक दोन बाकी आहेत खाली, ते आपण सोलून पटपट सोलून घेऊ मित्रांनो. बघा आता आपला हात बसला आहे, त्याच्यामुळं आंबा सोलायला आपल्याला काय एकदम सही सलामत आपण सोलतोय. बघा मस्तपैकी आंबा सोलून
कारण तो कातडा असतो मित्रांनो, कातडा खाण्या योग्य नसतो मित्रांनो, त्याची चव वेगळी असते, त्याच्यामुळे आपण कातडा काढून टाकतो मित्रांनो. पण जेव्हा आपण लोणचं तयार करतो मित्रांनो, तेव्हा आपण हा कातडा काढत नाही, कारण लोणच्यामध्ये आपल्याला कातडा मुरून जातो. तर चला तर मित्रांनो, उशीर न लावता आपण पटपट अशी आंब्याची वरची सालपट जी आहे ती साल काढून घेणार आहे बघा. तर बऱ्यापैकी आपलं लोणचं आपण आंब्याचे जे कुरकुरे बनवायचे आहेत आपल्याला त्यासाठी तयार आहे आपण. तर चला मस्तपैकी आंबा आपण सोलून तयार आहे आपला. तर त्याचे आपल्याला असं काप घ्यायला लागतील उभे. बघा असं आंबा खूपच टणक आहे. तर आपल्याला मस्तपैकी असं आंब्याचे काप घ्यायचे आहेत, कारण आपला आंबा बाटलेला आहे, म्हणजे कडक झालेली आहे कोय, त्याची कोय कडक असल्यामुळे आपण आरपार आंबा कापू शकत नाही. जेव्हा कवळे असेल तेव्हा एकदम भारी होत होतं मित्रांनो. पण आता आपल्या आंबे आहेत ना लागून भरपूर दिवस झाले होते, त्याच्यामुळे त्याची कोय टणक झाली, त्याच्यामुळे असे छोटे छोटे आपल्याला काप काढून घ्यायचे आहेत मित्रांनो, जेणेकरून ते आपले सुक मसाले लावायला आपल्याला सोपे होतील आणि चांगल्या पद्धतीने वाळले जातील मित्रांनो. छोटे छोटे काप काढल्यानंतर हे बघा अशा हातावरती आपण पकडून असे बारीक बारीक काप काढून घ्यायचे आहेत आपल्याला. कृती जर म्हणली या आंब्याच्या प्रकाराची तर एकदम सोपी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही घरी अवश्य एकदा ट्राय करा आणि कसं लागतंय ते नक्की चव घेऊन बघा मित्रांनो. आपण एकदा चव घेतली, आज तुम्हाला दाखवलंच कसं लागतंय बघा. पटपट पट असं आपण सोलून घेऊ आणि त्यानंतर आपण बघूयात मित्रांनो त्याला आपल्याला कोणते कोणते मसाले वापरायचे आहेत. बघा मस्तपैकी आपण सोलायचं काम चाललंय, सोलून झाले त्याचे काप घ्यायचे काम चालले मित्रांनो. हे बघा बारीक बारीक आपण आता छोटे छोटे असे आपले बारीक काप तयार केलेले आहेत, जेणेकरून त्याला आपले जे मसाले स्पायसी मसाले ते एकदम सगळीकडे व्यवस्थित लागतील मित्रांनो. तर हे बघ कांदा जसा चिरतो आपण तसं एकदम बारीक चिरून घेतलेलं आहे, कारण ते आपल्याला वाळवायचं आहे. हे बघा त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकणार, जिरा टाकलेला आपण पहिल्यांदा. हे बघा जिरा काही मसाले असतील आपले मस्तपैकी त्याच्यात हळद टाकू मित्रांनो एक चमचा. जसं आपण लोणचं बनवायला मसाला वापरतो तसंच फक्त हे लोणचं आपण सुकून ठेवणार. ह्या जो काप घेतलेला आहे आपण आंब्याच्या फोडीला, हा आपला कांदा लसूण मसाला आहे मित्रांनो. जसं आपल्याला स्पायसी बनवायचं असल्यामुळे आपण बरेचसे मसाले जेवढे आपल्याकडे उपलब्ध आहेत आज तेवढे टाकणे. बघा थोडंसं अजून कांदा मसाला वाढवला. ही तिखट मिरची आहे मित्रांनो, लाल तिखट, याला मस्तपैकी कलर येण्यासाठी ही मिरची एकदम उत्तम आहे मित्रांनो, ती पण आपण टाकून घेतली.
हे बघा, मस्तपैकी आपलं मसाला टाकलेले आहेत. त्याच्यावर अजून आपण गरम मसाला होता आपल्याकडं, तो पण टाकलेला आहे. मस्तपैकी स्पायसी तयार होण्यासाठी आपण भरपूर सारे मसाले वापरले. तुम्हाला जसं पाहिजे मित्रांनो तसे तुम्ही मसाले वापरू शकता. तर याच्यात राहिलेला महत्त्वाचा घटक मीठ. मिठाशिवाय कोणत्याही पदार्थाला चव नसते मित्रांनो, त्यामुळं मीठ टाकून घेऊ आपण. आणि आता जे आपलं तुम्हाला समोर जे मिक्सचर दिसतंय परातीमध्ये घेतलेलं, तर बघूनच वाटतं तोंडाला पाणी आलं आहे मित्रांनो. तर चला हे मिक्सचर आहे आता ते एकजीव करून घेऊ. ह्या मसाला सगळ्या जो आपण काप घेतलेला आहे आंब्याचा त्याच्यावरती जाईल याची आपण दक्षता घेऊन एकदम हाताने, हलक्या हाताने एकदम मिक्स करून घेऊ मित्रांनो. तर बघा बऱ्यापैकी मसाले एकदम लागल्यामुळं तोंडाला पाणी आल्यासारखं झालं मित्रांनो. बघा हे आपण मिक्स करायचं काम चालू आहे मित्रांनो. तर हाताने काही ढवळून असं मस्तपैकी आपला आंब्याचे काप रेडी आहेत मित्रांनो. तर हे काप आपल्याला आता वाळत घालायचे आहे मित्रांनो, कारण आपल्याला हे सुकून ठेवायचं आहे, आवनीसाठी तयार करून ठेवायचं आहे. बघा आवनीला आपल्याला हे उपयोगी येईल. मस्तपैकी हे आपलं तयार आहे मित्रांनो.
एकदम कडक स्पायसी मसाले लावून झालेले.
तर चला याचा आपल्याला आता मस्त वाळवण तयार करायचं आहे.
आपल्याला वाळत
वाळवणासाठी आपण मोठी परात पण घेतलेली, त्याच्यावरती आता आपल्याला ह्या फोडी ठेवायच्यात. जे आपण आंब्याचे काप घेतलेत ते एकदम सगळ्या प्लेटवरती पुरेल या उद्देशाने लावून घ्यायचे आहेत मित्रांनो. म्हणजे काही अवघड काम नाही, एकदम ऊन प्रत्येक वाळल या उद्देशाने आपण पांगून असं सुटसुटीत ठेवणार आहे, कारण थोडं आहे आपल्याकडं एक बरणी भरेल असं थोडंसं होतं मित्रांनो. त्याच्यामुळं असं एकदम पसरट करून ठेवायचं आहे, जेणेकरून लवकर सूर्यकिरण त्याच्यापर्यंत पोहोचतील आणि लवकरात लवकर आपलं कुरकुरे तयार होतील आंब्याचे. मुरंबा म्हणू शकता तुम्ही, कुरकुरे म्हणू शकता, आंब्याचे काप बोलू शकता. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं असतील मित्रांनो. तर चला ते काप आपण या घरावरती वाळात घातलेले आहेत आता. तर आता ते काढून बघू आपण. हे बघा वरती परातीमध्ये जे वाळात घातले होते ते मला वाटतं मस्तपैकी वाळलेले दिसतात. हे बघा एकदम कुरकुरीत आणि त्याला मीठ मिरची मसाले सगळे लागलेले आहेत, एकदम दिसायला एकदम भारी मित्रांनो. तर खायला पण आपण ट्राय करणार आहोत. चला हे जरा मोकळे करून घेऊ आपण. हे बघा या लटकलेले परातीला आणि भारी आता हे आपलं ह्या बरणीमध्ये आपल्याला साठवण करून ठेवायची आवनीसाठी. तर चला मित्रांनो, तुम्ही अशी कधी साठवण केलेली आहे का? नसेल केली तर नक्की करा. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते पण नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. मस्तपैकी आता आपल्याला हे लोणचं भरायचं काम चालू आहे.
तर असं आपला चमचमीत आपण लोणचं बनवलं आहे. जरा ट्राय करू थोडंसं. एकदम स्पायसी मसाले लावून झालेले, एक नंबर झालेले आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. खूप सुंदर आणि खूप छान असं मुरंबा आंब्याचा तयार केलेला आहे आपण. नक्कीच पावसाळ्यात आपण हे खाऊ शकतो. तुम्ही पण हा नक्की घरी ट्राय करा मित्रांनो. आपण पहिल्यांदाच ट्राय केला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. चला चला, भेटूया पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.